I am in love. मराठीत मी प्रेमात पडली आहे.
तो समोर दिसला, त्याचा आवाज ऐकू आला, कोणी त्याचं नाव घेतलं तरी त्रास होतो.
तुला वाटतंय तसं काहीही नाहीये.
मग कसं आहे?
काही गोष्टी समोरासमोर बोलायच्या असतात.
तुला असं नाही वाटत का की आपण जरा बोललं पाहिजे?
ओढ तुझी लागे.
Let's gossip about Sandeep दादा.
हे वेगळं त्याच्या संदीपबद्दल बोलण्याची गरज नाही आहे. पण तो असा हेच करतो.
He's all over.
He's all Gashmeer आणि जरा स्वतःबद्दल खूप जास्त सगळीकडे आहे, म्हणजे तो सांगतही नाहीये आणि स्पेशली जेव्हा बायकांबरोबरचा इव्हेंट आहे तेव्हा तो घेऊनच जात नाहीये.
He's all over. हो, तो एकटाच जातोय. नाही, कारण की फुटेज गश्मीर एकटाच घेतोय ना त्याच्या.
हो, पण म्हणजे we need to talk to our team की त्याचं एकट्याचं काय आहे सगळं. जिथे ते, "ओ, हे, आपण असं करूया, आपण तसं करूया," एवढं सगळं चालू आहे. आत्ता पण बघ ना, त्याचंच चालू आहे सगळं. म्हणजे एक राधा एक मीरा आपण होतो ना टायटल मध्ये, त्याचं काय एवढं? बरं, त्याचं काम मुळात आपल्या दोघींमुळे चांगलं झालं. गश्मीर माझा खूप चांगला मित्र आणि I think he has done a wonderful job in the film आणि I think त्यांनीच जाऊन प्रमोट केली पाहिजे फिल्म, स्पेशली मुलींमध्ये, कारण तो इतका छान दिसतो आणि it's his film, although Ek Radha Ek Meera आमची नावं आहेत.
हा, माझा सुद्धा. म्हणजे जरी दिसतोय तरी तो फिल्म म्हणजे ती फिल्म गश्मीरचीच आहे.
सो गश्मीरसाठी बघा आणि if you can just आधीचा पार्ट एडिट म्हणजे जस्ट आम्हाला दिला तर. एनिवे, त्यांच्याबरोबर आम्ही वेगळं कन्व्हर्सेशन करू.
7 फेब्रुवारीला आमचा पिक्चर येतोय, एक राधा एक मीरा. नक्की जाऊन बघा आणि सगळ्या फ्रेंड सर्कल सोबत जावा, फॅमिली सोबत जावा. It's a family movie. You all will love it.
Thank you. नाही, गॉसिप नव्हतं ॲब्सोल्युटली. ते आमचं प्रेम होतं गश्मीर बद्दलचं.
एनिवेज, गश्मीर आला.
येस, हां, असं लुक किती हँडसम दिसतो. ओ my God, Gashmeer किती छान दिसतो आणि तू छान बोलतोय सुद्धा.
हो, ॲक्च्युली.
I actually मला इतकं आवडतं ना त्याचं काम. म्हणजे त्याच्यासमोर, त्याच्याबरोबर काम करताना मला कामच नाही करायला लागत. सगळं तोच करतो. वॉव!
समज आजूबाजूला मुली असतील तर डेफिनेटली असं वाटतं की we are ignored totally. सगळं फुल फोकस is on Gashmeer आणि त्यातून संदीप दादा असेल तर विषयच संपला.
हो.
म्हणजे आम्ही सुद्धा मेस्मराइज्ड असतो मग.
हो, म्हणजे संदीप आणि गश्मीरमध्ये एनी टाइम संदीप. परत तेच आहे, खूप मुली असेल तेव्हा तो सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला इग्नोर करतो.
आम्ही तुझ्याबद्दल आता
इतकं छान बोलत होतो आम्ही.
मला खूप पॅम्पर करतो तुम्ही.
We were just talking all good good things.
आणि तू किती काळजी घेतलीस.
काळजी घेतोस, तू कधीच कोणाला त्रास देत नाही.
आणि तू त्या थंडीमध्ये सुद्धा आमची किती छान काळजी घेतली. जेव्हा जेव्हा कुडकुडायचो तेव्हा तू असं दुर्लक्ष करून निघून नाही जायचास, तर तू शाल आणायचा, जॅकेट ऑफर करायचास आम्हाला.
आम्ही जॅकेट
सगळं आहे ना?
सेकंड पार्ट त्याला द्या, फर्स्ट पार्ट आम्हाला.
चांगलंच बोलला सगळं. नाही, त्या आहे, म्हणजे आता जे काय बोलले असतील ते खरंच बोलले असतील ऑफकोर्स, कारण I am that kind of a person I feel, है ना? I am a very caring and I am a lovely person. Yes. हां, पण चांगलंच बोलते ना माझ्याबद्दल.
वेळ मिळाला नाही तेव्हा गॉसिप करायला, तेव्हाच कायम हा असायचा सोबत. आता लकीली आम्हाला ती वेळ.
गॉसिप केलं म्हणजे काय, चांगलं बोललात ना?
गॉसिप, या गुड गॉसिप.
तुझ्या ऍक्टिंग बद्दल.
माझ्या अभिनयाबद्दल तुम्ही कमेंट करत होतात, चांगलंच ना?
कमेंट नाही, कौतुक करत होतो आम्ही तुझं.
खूप छान. <laughs> तुम्ही मला क्लिप पाठवा ना.
ते ती
माझ्या बायकोनी पाहिलं bye. I think she should watch.
She will join us.
म्हणजे तीही माझं कौतुक करायला लागेल.
Join us.
ती फर्स्ट हाफ मध्ये जॉईन होईल.
गौरी ना, प्लीज ही क्लिप माझ्या बायकोला दाखवा की कसं माझ्या मैत्रिणी माझं कौतुक करतात, म्हणजे तीही माझं कौतुक करायला लागेल.
Absolutely thank you so much. पण हे तुम्ही बघत राहा, आमची हीच केमिस्ट्री जर का तुम्हाला बघायची असेल तर परत सांगते की 7 फेब्रुवारीला Ek Radha Ek Meera हा आमचा सिनेमा येतोय. तो थिएटरमध्येच जाऊन बघा, कारण तो थिएटरसाठी बनलेला सिनेमा आहे. मोबाईलवर OTTवर येण्याची वाट बघू नका. आणि सगळेजण तिकडे भेटूया आणि प्रेमाला सेलिब्रेट करूया.
मी ह्यांना आता मी विचारू प्रश्न, तुमच्यापैकी राधा कोण आणि मीरा कोण? उत्तरच नाही देऊ शकत. त्यांना स्वतःलाच माहित नाही की मी राधा आहे का मीरा आहे. कन्फ्युजन आहे मेजर. बहुतेक संदीप पाठकला माहिती असेल फक्त.
संदीप पाठक पण आहे, मीच एक राधा आहे आणि मीच एक मीरा आहे.
ऐका, या सिनेमात मी एक भूमिका करतो, एक.
गॉड. असो, चला, झाली कॉमेडी. 7 फेब्रुवारीला बघा रे थिएटरमध्ये जाऊन प्लीज.
आणि मित्रांना सपोर्ट करायला त्यांच्या इतक्या वाईट विनोदांवर पण हसायला लागतंय हे तुम्ही.
Thank you. Ek Radha Ek Meera येत्या 7 फेब्रुवारीला आपल्या महाराष्ट्रात प्रदर्शित होते आहे आणि माझा लुक, माझं ग्लॅमर, माझा सगळं हंकनेस जो आहे त्यासाठी सिनेमा नक्की बघा. आणि इतक्या वर्ष तुम्हाला असं वाटत होतं गश्मीर काय हँडसम आहे, तर हँडसम काय असतं ना, तुम्ही माझ्याकडेच बघाल.
स्लोवेनियामध्ये हा पास होताना मुली चक्कर येऊन पडताना मी पाहिलं.
Wow, what a hunkness.
Mahesh sir regret करत होते संदीप दादाला तिकडे आणून, कारण की everybody was giving full attention to Sandeep दादा. म्हणजे आम्ही सगळे मेन कॅरेक्टर्स हे आम्हाला पण वाटत नव्हतं.
पण नव्हतोच आपण, नाहीच होत. आणि एक दोनदा येतं पोस्टरमध्ये, त्यामुळे तोच.
हे काय का?
Double role.
तो असा इकडचा मस्ता इकडे, जसं एक राधा एक मीरा, असा तोच आहे राधा आणि तोच आहे मीरा. हो.
नाही, पण मला सगळ्यात आनंद असा होतोय की वेगवेगळ्या सिनेमाचा आपल्याला भाग होता येतोय. इतका मोठा बरं ही फिल्म जी आहे ती छोट्या स्क्रीनवर बघण्यासारखी नाही.
ते मी बोलते.
काही काही सिनेमे हे OTTचे असतात, स्मॉल स्क्रीनवर बघायला मजा येते तुम्हाला. पण ही फिल्म खूप मोठ्या पडद्यावर आणि एकट्यानी बघण्यासारखी, बोलण्यासारखी. तुम्हाला कानामध्ये काय एक एक एकटे जाऊ नका, एकटे जाऊ नका, एकटे जाऊ नका.
कसे जातील एकटे?
म्हणजे नाही नाही नाही, कुणाला तरी सोबत घेऊन जा.
कोण जातं फिल्मला एकटं?
नाही, मला कळलं नाही. हे करेक्ट आहे का जातं ते एकटे रे?
नाही नाही नाही, एकटे जाऊ नका. मी जातो एकटा सिनेमा बघायला.
ओके, म्हणून तू सांग.
हां, एखादा म्हणतो ना की मला एकट्याला बघायचे नाही, कुणाला तरी घेऊन जा.
नाही जायचं.
हां.
पण मग तुला त्याला एकटं बघायची सवय असेल आणि तू मला एकटं जायचं नाही, तू जाणारच नाही असं झालं तर?
नाही नाही नाही, तो काही ना काहीतरी तजवीज करेल ना.
काय वेगळा विषय बोलताय मुळात?
एखाद्या सिक्युरिटी गार्डला घेऊन जाईल, काही ना काहीतरी एक तो कुणाला तरी घेऊन जाईल, तो ड्रायव्हरला घेऊन जाईल.
मला सिरियसली हे सगळं हवंय या इंटरव्ह्यूमध्ये. कुठे थांबायचं आहे?
हीच मजा मस्ती आम्ही इंग्लिशमध्ये केली स्लोवेनियामध्ये, कारण देश वेगळा असल्यामुळे आम्हाला कंपल्सरी इंग्लिश तिकडे. <laughs>
काही बोल.